सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
अष्ठविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पाली शहरात आज एक भीषण अपघात घडला आहे. ग. बा. वडेर हायस्कूल जवळील शतायु मेडिकल समोर खडी वाहतूक करणाऱ्या एका डंपरच्या मागील फाळक्याची कडी अचानक तुटून मागून येणाऱ्या दुचाकीस्वाराच्या तोंडावर आदळली. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या अपघातात सचिन केंद्रे हे दुचाकीस्वार जखमी झाले आहेत. ते जांभूळपाडा येथील ग्रामविकास अधिकारी असून त्यांच्या ओठाला गंभीर जखम झाली आहे, दात पडले आहेत, तसेच जबड्याला क्रॅक गेला आहे. सध्या नवी मुंबई येथील रुग्णालयात त्यांच्यावर पुढील उपचार सुरू आहेत. घटनास्थळी दोन डंपर एकाच वेळी अरुंद रस्त्यावरून जात असताना वाहतूक कोंडी झाली होती. त्याचवेळी एका डंपरची मागील कडी तुटून हा अपघात घडल्याची माहिती आहे. या घटनेनंतर पाली शहरातील प्रलंबित बाह्यवळण मार्गाचा म्हणजेच बायपासचा प्रश्न आणि प्रशासनाची अनास्था पुन्हा एकदा ऐरणीवर आली आहे. बायपास रखडल्याने भाविक, प्रवासी, वाहनचालक आणि स्थानिक नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. पाली हे अष्टविनायक तीर्थक्षेत्र व तालुक्याचे ठिकाण असल्याने येथे कायमच गर्दी असते. अरुंद अंतर्गत रस्ते, अवजड वाहतूक, डंपरची सततची ये-जा, नियमबाह्य पार्किंग आणि अपुरी वाहतूक व्यवस्था यामुळे येथे वारंवार वाहतूक कोंडी होत असून अपघातांची संख्या वाढताना दिसत आहे. अनेकदा रुग्णवाहिकांनाही वेळेत मार्ग मिळत नाही, अशीही गंभीर स्थिती आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तातडीने बायपासचा प्रश्न मार्गी लावावा आणि पालीतील अवजड वाहतुकीवर कठोर नियंत्रण आणावे, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे.